कुस्ती मैदान. पाचही कुस्त्या स्टँडिंग पोझिशन मध्ये आहेत. डाव आणि प्रतिडाव चालू आहे. आक्रमक होतोय शुभम, त्या बाजूला आक्रमक झाला, पण त्या तोला मोलाचा. खरंच चांगलं काम आहे. घर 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 कुस्ती फिरायला लागले. अहो टाळी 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 करा. काय कुस्त्या आणि कुस्त्याच आहे. जबरदस्त कब्जा. काय मध्ये कुस्ती चालली हो ती दत्त टंकी. अहो डाव हे तुतारी शस्त्र आहे. चालवणाऱ्याची मास्टरकी लागत्या. धाक लावता येते, टांग लावता येते, तिथंच चालतू लावता येतोय. घर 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 कुस्ती. टाळी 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 टाळी. काय कुस्ती झाल्या बघा. जबरदस्त. पैलवानांचा निर्णय निर्णय प्रेक्षणीय कुस्ती करून शुभम यादव काल्याचा विजय झाला.